जनसंवाद रॅलीच्या निमित्ताने ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी सारा महाराष्ट्र आतुरलेला आहे आणि ज्यांच्या महाराष्ट्रव्यापी अर्थसंकल्पाने संबंध महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालं, अशा आपल्या सर्वांचे नेते, राष्ट्रवादी congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार, पक्षाचे कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, राज्याचे नेते, अन्न नागरी पुरवठा खात्याचे मंत्री नामदार छगनजी भुजबळ साहेब, सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजयजी मुंडे, नरहरजी झिरवाळ, baba sidhhiqui, अनिल नामदार अनिल भाईदास पाटील, बाबा आत्राम, संजयजी बनसोड, नवनिर्वाचित राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा वहिनी पवार, महिलांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, कालच्या झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी अभूतपूर्व असं यश राष्ट्रवादी congress पक्षाच्या माध्यमातून मिळवलं ते आमदार शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर, सर्व सन्माननीय आमदार, सर्व सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने या रॅलीसाठी उपस्थित असलेल्या माझ्या तमाम कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, चौदा जुलैचा दिवस तसा आषाढीचा दिवस, आषाढीची वारी सुद्धा जवळ आलेलीच आहे सतरा तारखेला. अशा वेळेला वरुण राजाचं आगमन बारामतीच्या परिसरामध्ये या ठिकाणी झालं. पण वरुण राजाचं आगमन बारामतीच्या परिसरामध्ये एक सुखद असा अनुभव आहे. या ठिकाणी आपण सारेजण प्रचंड संख्येने आलेला आहात, आजूबाजूला सुद्धा आहात, पण वरुण राजाने स्वागत करत कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress पक्षाने जे अभूतपूर्व यश मिळवलंय त्या यशाचं स्वागत करण्यासाठी सुद्धा वरुण राजा या ठिकाणी आला. असंच मी निसर्गाचं वर्णन या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करतोय. राज्याच्या गेल्या साठ बासष्ट वर्षाच्या इतिहासात एक अभूतपूर्व असा अर्थसंकल्प महायुतीच्या माध्यमातून अजितदादांनी मांडला. त्यांच्या राजकीय आयुष्यातला, राजकीय कारकिर्दीतला हा दहावा अर्थसंकल्प आहे. राज्यभरातील जनतेचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं होतं. येईल जरा पाच मिनिट आपण थोडंसं थांबा.
साऱ्या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं होतं की या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडेल. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर अशाच पैकीचं एक वातावरण संबंध महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं होतं. पण मला खचितच या गोष्टीचा अभिमान आहे, राष्ट्रवादी congress पक्षाच्या सर्वच आमदारांनी अजितदादांच्या प्रती असलेला त्यांच्या निष्ठा, त्यांचा विश्वास या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने इतका भरभरून त्या ठिकाणी व्यक्त केला की चाळीसच्या संख्येमध्ये आपण सत्तेचाळीस वरती पोहोचलो. त्याच्याबद्दल दादा तुमचे, प्रदेश राष्ट्रवादी congress पक्षाचा अध्यक्ष म्हणून आपले, मंत्रिमंडळातील आपल्या सर्व सहकाऱ्यांचे, विधिमंडळातील माझ्या सर्व सहकाऱ्यांचे मी अंतःकरणापासून ऋण या निमित्ताने व्यक्त करतो. आपण सारेजण पाहतात की राज्याचा धावा मांडलेला, दादाने मांडलेला दहावा अर्थसंकल्प हा एक विकास, विकासाचं सूत्र नजरेसमोर ठेवून त्यांनी मांडलेला आहे. माझी लाडकी बहिणी योजना त्या ठिकाणी करत मुलींना पूर्णपणाचं शिक्षण मोफत देण्याचा धाडसी निर्णय त्या ठिकाणी घेत दहा हजार विद्यार्थी विद्यार्थी भगिनींना दहा दहा हजार प्रतिमहा प्रशिक्षणार्थी वेतन दहा लाख राज्यातील विद्यार्थी विद्यार्थींना देऊन जो विचार महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी ज्या कालावधीमध्ये केला होता त्या विचाराला बळ देण्याचं काम आदरणीय अजितदादांनी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केलं. समाजातला एक शोषित असा वर्ग आहे, समाजातला एक गरीब असा वर्ग आहे की साऱ्या या गोष्टीची त्याला आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावरती होती. महाराष्ट्रासारखं राज्य, पुरोगामी विचाराचं राज्य, देशामध्ये विकसित राज्य म्हणून त्या ठिकाणी गणलं जातं, तरी सुद्धा महाराष्ट्राला आधी गतिमान करायचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ते त्यांनी रयतेचं राज्य त्या कालावधीमध्ये स्थापन केलं. त्याच मार्गावर चालण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी congress पक्ष महायुतीच्या माध्यमातून करत असतानाच तसाच लोककल्याणकारी निर्णय घेतला गेला पाहिजे असा आत्मविश्वास अजितदादांनी मनामध्ये त्या ठिकाणी घेतला. आणि आज आपण हे पाहतो आहोत, एक वेगळं बळ घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत. एकच वादा अजितदादा, हे महाराष्ट्रातलं ब्रीद वाक्य महाराष्ट्रातील जनता त्या ठिकाणी अनुभवते आहे. पण अजितदादांचा वादा म्हणजे लाभ आणि बळ. लाभ द्यायचा आहे जनतेला, राज्याचा बारा साडेबारा कोटी जनतेच्या पर्यंत आम्हाला लाभ त्या ठिकाणी पोहोचवायचा आहे, त्यांना अधिक बलशाली बनवायचं आहे, त्यांच्यामध्ये बळ त्या ठिकाणी निर्माण करायचं आहे. पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या माझ्या माता भगिनींना सुद्धा माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना याच्या अंतर्गत दरमहा पंधराशे रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी देत त्या नारी शक्तीला मजबूत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेलेला आहे. समाजातल्या सर्वंकष घटकासाठी तो प्रयत्न त्या ठिकाणी केला गेलेला आहे. ही योजना करत असताना विशिष्ट समूहासाठी नाही, सर्व धर्मियासाठी, समाजातल्या सगळ्या घटकांच्यासाठी या साऱ्या क्रांतिकारी योजनेचा खूप मोठ्या प्रमाणावरती लाभ त्या ठिकाणी होणार आहे. याच्यात माझ्या मनामध्ये शंका काही कारण नाही. राष्ट्रवादी congress पक्षाच्या माझ्या तमाम कार्यकर्त्यांना माझी हीच विनंती आहे, जनतेचा सन्मान करण्यासाठी दादांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला आपण बाहेर पडलेलो आहोत तर या सगळ्या लाभ करण्या लाभार्थींच्या पर्यंत पोहोचण्याची जबाबदारी राष्ट्रवादी congress पक्षाची सुद्धा निश्चितपणे त्या ठिकाणी आहे. टीका झाली एक वर्षापूर्वी की आम्ही सगळेजण सत्तेसाठी त्या ठिकाणी आपापलेले आहोत. सत्तेसाठी जर का आम्ही आपापलेले असतो तो हा निर्णय घेतला नसता. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सुद्धा तोच विचार संबंध महाराष्ट्राला दिला की बहुजनांचा व्यापक ही जर का तुम्हाला सांभाळायचा असेल, त्यांना सर्वंकष पैसा न्याय त्या ठिकाणी द्यायचा असेल तर तुम्ही सत्तेमध्ये त्या ठिकाणी असलंच पाहिजे. हा स्वर्गीय चव्हाण साहेबांचा विचार मनामध्ये घेत दादांच्या नेतृत्वाखाली आधुनिक पिढीचा विचार क्रांती आम्ही त्या ठिकाणी केली, वैचारिक क्रांती त्या ठिकाणी केली आणि सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. टीका टिप्पणीच्या पलीकडे जनमानसाच्या मध्ये असलेल्या अपेक्षांचं ओझं खऱ्या अर्थाने जर का आपल्याला दूर करायचं असेल तर अशा पैच्या योजनांची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावर. आज आपण जनसंवाद करतो आहोत. एक रॅली बारामतीपासून आपण या ठिकाणी सुरू केली. अजितदादांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने समज महाराष्ट्रामध्ये जनसंवाद यात्रा आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहोत, याच्या माध्यमातून राज्यातल्या प्रत्येक घटकापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी पोहोचायचं. चुकत नसेल तर अडीच कोटीपेक्षा जास्त माझ्या महिला भगिनींना याचा लाभ त्या ठिकाणी मिळाला. महाराष्ट्र हा एक कृषीप्रधान राज्य आहे. या देशाच्या कृषी उत्पन्नामध्ये महाराष्ट्र खूप मोठ्या प्रमाणावरती भर टाकतं. पुणे सारखा जिल्हा असेल, नगर सारखा जिल्हा असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, सातारा, सांगली असेल, माझ्या मराठवाड्यातील त्या ठिकाणी अनेक जिल्हे असतील, विदर्भातील जिल्हे असतील, महाराष्ट्राच्या कृषी आणि कृषी उत्पन्न मध्ये अधिक मोठ्या प्रमाणावरती भर टाकण्याचं काम कष्टकरी असलेला शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावरती करत असतो. दादा, आज अतिशय विनम्रपूर्वक तुमचं मी अभिनंदन या निमित्ताने करतोय की शेतकऱ्यांचा शेती पंपाचं बिल तीन ते साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत पूर्णपणाने माफ करण्याचा तुम्ही क्रांतिकारी निर्णय त्या ठिकाणी घेतलात आणि शेतकऱ्यांना ऊर्जा खऱ्या अर्थाने दिली. या विभागाचं नाव ऊर्जा आहे, पण शेतकऱ्यांना जर का खऱ्या अर्थाने ऊर्जा कोणी देण्याचं काम केलं असेल, अजित दादा तुम्ही या ठिकाणी केलं. राष्ट्रवादी congress पक्षाचा अध्यक्ष म्हणून अतिशय अभिमानपूर्वक या ठिकाणी या निमित्ताने सांगू इच्छितो आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, पाच हजार रुपये प्रति हेक्टर, दोन दोन हेक्टर पर्यंत त्याला अनुदान देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली. आणि मी जर काही धनंजयची चुकत नसेल तर आता या योजनेचा लाभ सुद्धा आता शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. एक निर्णय घेतला गेला मधल्या कालावधीमध्ये कर्जमाफीचा, तो नियमितपणाने कर्ज भरतो त्याला पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहन अनुदान त्या ठिकाणी दिलं जाईल. मधल्या कालावधीमध्ये ज्यावेळेला झालं त्याला लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागली म्हणून थांबलं थांबलं ते. पण आज राज्याचे नाम सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्याने ज्याने नियमितपणाने कर्ज भरलं होतं त्या नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा आता पन्नास हजार रुपये जमा करण्याचं काम अर्थमंत्री या नात्याने राज्याच्या तिजोरीतून दादा तुम्ही त्या ठिकाणी करतात, त्याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख या ठिकाणी या निमित्ताने मी करू इच्छितो. कष्टकरी समाज आहे तो शेतकरी आहे, तो स्वतःच्या उत्पन्नामध्ये भर करण्यासाठी घाम गाळत असतो. त्या गरीबाला, त्या शोषित करण्याला सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न ज्याला मोठ्या प्रमाणावरती केला जातो त्याचं स्वागत जनतेमधून खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी होत आहे. या साऱ्याच्यासाठीच आपल्याला आता चंग बांधावा लागेल. जे काही नैराश्य तुमच्याने माझ्या मनामध्ये निर्माण झालं असेल, जे काही हताशपणा आपल्या सर्वांच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला असेल, पण दादांनी अर्थसंकल्प मांडल्याच्या नंतर मी या संबंध मीडियाच्या समोर या ठिकाणी सांगतोय, आता हताश आणि निराश जर काही कोण झाले तर ते सारे विरोधक त्या ठिकाणी झालेले आहेत. पण प्रचार आणि प्रचार या ठिकाणी करतात की हा चुनावी जुमला आहे. निवडणुकीला सामोर जात असताना माझ्या प्रत्येक महिला भगिनीच्या खात्यात ज्याला रक्कम जमा होईल त्याला ह्यांना तोंड दाखवायला जागा होणार नाही. विधिमंडळामध्ये भाषण यांची या योजनेच्या विरोधामधले त्या ठिकाणी होती. वाहिन्यांच्या वरती प्रतिक्रिया देत असतानाच या योजनेला एक तऱ्हेचा विरोध त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जात होता. पण आज मला या ठिकाणी सांगायला वाटतंय, ज्यांना जनाची नाही आणि मनाची नाही ते सुद्धा आज जे या योजनेला विरोध त्या ठिकाणी सभागृहामध्ये करत आले ते त्या योजनेचा अर्ज भरण्यासाठी, फॉर्म भरून दाखल करण्यासाठी कॅम्प लावून त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, रांगेत उभे राहिलेले आहेत. त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी एका शाब्दिक शब्दामध्ये मी निषेध त्या ठिकाणी व्यक्त करतोय. एखादी योजना ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला जातो त्याचं स्वागत करण्याच्या ऐवजी टीका करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते आहे. होय दादा, आज या ठिकाणी प्रचंड जनसमुदाय साक्ष या ठिकाणी आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही जो काही लोककल्याणकारी निर्णय घेतलात त्याच्या पाठीशी अख्खा महाराष्ट्र उभा राहील, याच्यात माझ्या मनामध्ये तीन मात्र शंका काही कारण नाही. आणि म्हणूनच अधिक वेळ न घेता आपण सर्वजण मिळून, विशेष करून माझ्या सर्वच महिला भगिनींना माझी विनंती आहे की संबंध लाभार्थींच्या पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांच्या वरती त्या ठिकाणी असणार आहे. आणि दादांना सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो की रक्षाबंधनाच्या अगोदरच जू जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचं जे काही अनुदान तुम्ही त्या ठिकाणी महिला भगिनींच्यासाठी दिलं असेल तो लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवला. जुलै ऑगस्ट जुलै ऑगस्टचा लाभ त्या माझ्या समस्त महिला भगिनींच्या पर्यंत पोहोचावा अशाच पद्धतीची विनंती या ठिकाणी या निमित्ताने करतो. संबंध राज्यभर ज्याला जनसंवाद यात्रा अजितदादांच्या, प्रफुल्लभाईंच्या, भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली जाईल त्याला एक अभूतपूर्व वातावरण त्या ठिकाणी निश्चितपणे निर्माण होईल. आणि कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक दाख-, दाखवून दिला आमदारांनी, आम्ही सगळेजण स्थिर आहोत, पण जे आम्हाला अस्थिर म्हणण्याचा प्रयत्न करतायत तेच राजकीय दृष्ट्या पूर्णपणाने अस्थिर झालेले आहेत. एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो. आपल्या सर्वांचंच अंतःकरणापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा या जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने अजितदादांचं हे लाभ बळ एकच वादा अजितदादा हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून सज्ज व्हावं अशी कळकळीची विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.